मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते. हिंदी सक्तीचा जीआर रद्द, फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटून मनसेकडून आनंद उत्सव. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित मोर्चाला घाबरल्याने आणि हिंदी सक्तीचा जीआर सरकारने रद्द केल्याने पेण नगरपालिका चौकात मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, प्रशांत म्हात्रे, विजय पाटील, नितेश म्हात्रे, श्रीराम पाटील, पेण तालुका अध्यक्षा गौरी पाटील, पेण शहर अध्यक्षा रजनी पाटील, मनविसे माजी तालुका अध्यक्ष ललित सावंत, जिते विभाग अध्यक्ष अजिंक्य गावंड, भरत पाटील आणि कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.